नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा सोयाबीन विषयीचा टॉपिक या व्हिडिओमध्ये घेऊन आलेला आहे, तो म्हणजे हुमणी अळीचा प्रादुर्भाव. कारण सोयाबीन पिकावरती हुमणी अळीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात होत असतो आणि हुमणी अळीचा प्रादुर्भाव जर झाला तर परिणामी आपल्या उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी मोठी घट होती आणि उत्पन्न त्या ठिकाणी अतिशय घटून जातं. त्यामुळे खूप सारं नुकसान जे आहे ते शेतकरी मित्रांना त्या ठिकाणी सोसावं लागतं. त्यामुळं हा हुमणी अळीचा प्रादुर्भाव जो आहे तो आपल्याला वाढूच द्यायचा नाही आहे. या हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढल्याने अनेक त्या ठिकाणी आपल्याला तोटे होतात, अनेक त्या ठिकाणी आपल्या उत्पन्नामध्ये घट होती. तर या हुमणी अळीबाबतच आज आपण या व्हिडिओमध्ये जे आहे संपूर्ण त्या ठिकाणी विषयावर बोलणार आहे. याच्यावरचे जे काही मॅनेजमेंट राहतील, याच्यावर आपण काय केलं पाहिजे, नियोजन केलं पाहिजे, कुठली फवारणी घेतली पाहिजे जेणेकरून हा हुमणी अळीचा प्रादुर्भाव सोयाबीनवरचा निघून जाईल, हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण जी माहिती असेल ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्ता जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे जे व्हिडिओज राहतील ते तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला त्या ठिकाणी सुरुवात करूया. तर राज्यामध्ये आता सोयाबीनचा पेरा झालेला आहे. अनेक ठिकाणी जे आहे सोयाबीन पेरणी होऊन 30 ते 35 दिवस त्या ठिकाणी आटोपलेले आहेत, म्हणजे महिन्याच्या वर कालावधी जे आहे सोयाबीनला त्या ठिकाणी पेरणी करून झालेला आहे. काही ठिकाणी जास्त प्रमाणात पाऊस पडलेला आहे तर काही ठिकाणी मात्र पावसाचं प्रमाण हे अतिशय कमी आहे. पाऊस चांगला झाले असल्याने पिकाची वाढ चांगली होते आहे, तर काही ठिकाणी सोयाबीन पिकाला पाहिजे तशी वाढ दिसत नाहीये, कारण पावसाचं प्रमाण काही ठिकाणी कमी आहे. बरेच ठिकाणी हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाला आहे, सोयाबीन पिवळे होऊन पूर्णपणे वाढून जात आहे. मागील वर्षी खूप मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला होता हुमणी अळीचा, त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा हुमणी अळीचा प्रादुर्भाव हा आपल्याला सोयाबीन पिकावरची जे आहे तो बघायला मिळतो आहे. आणि हा प्रादुर्भाव इतका मोठा प्रादुर्भाव आहे, त्यामुळे हे एक आव्हान सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी असणार आहे. कारण या हुमणी अळीच्या वाढल्याने अनेक त्या ठिकाणी जे आहे नुकसान शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सोसावे लागतात. या ठिकाणी जे आहे यावर्षी जी आहे ती पेरणी लवकर झाली, त्यातच पाऊस देखील चांगला झाला आहे. काही ठिकाणी जास्त प्रमाणातच आहे, परंतु ज्या भागात चांगला पाऊस झाला नाही आहे तिथं किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आहे. त्याचबरोबर जे शेत हलके म्हणजेच की कमी उत्पादक असलेली तेथील जमिनीची पोत खालावलेली आहे, अशा शेतामध्ये आत्तापर्यंत जमिनीत चांगला ओलावा येईल, पाणी भरेल असा भरपूर पाऊस झालेला नाही आहे.
त्यामागचं एक कारण म्हणजे हे आहे, कारण की या पावसाच्या कमतरतेमुळे जे पाणी जमिनीत झिरपायला हवं त्या न झिरपल्यामुळं देखील हा हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येऊ शकतो. कमी पाऊस असल्या कारणाने किंवा जमिनीत ओलावा कमी असल्याने जमिनीतील अन्नद्रव्ये किंवा सेंद्रिय पदार्थ सहजासहजी उपलब्ध होत नाहीत किंवा जमिनीची पोत खालावली असेल तर सेंद्रिय पदार्थ कमी प्रमाणात असतात, त्यामुळे या किडीला खाण्यासाठी ते उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे ही किडी वरती येऊन आपल्या शेतातील पिकाचे मुळे खाते व त्यानंतर आपले पीक पिवळे पडते आणि आपल्या पिकाची जी आहे थोड्याफार प्रमाणात त्या ठिकाणी सुकून जाण्याची अवस्था आपल्याला दिसू लागते. याचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला जैविक पद्धतीचा अवलंब म्हणजेच की प्रिव्हेंटिव्ह म्हणून करणे आपल्याला गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला जे आहे मिथारायझिम ॲनिसोपाली म्हणजेच की मेटारायझिम याचा वापर करू शकता, नाही तर परंतु याचा वापर करताना आपल्याला प्रादुर्भाव झाला की लगेच करणे आवश्यक आहे. हा प्रादुर्भाव जर वाढलेला असेल खूप तर हा आपल्याला हे प्रिव्हेंटिव्ह आपल्याला काम करणार नाही. याचा जे आपल्या अप्लाय जे करायचं आहे ते अप्लाय आपल्याला लगेच करायचं आहे. जसं तुम्हाला दिसून आलंय तसंच तुम्हाला ह्याचं हे जे आहे अप्लाय करायचं आहे त्या ठिकाणी मेटारायझिम. या ठिकाणी जे आहे हा प्रादुर्भाव होण्याच्या अगोदरच हे आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण हे प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण त्या ठिकाणी वापरतो. 2 किलो किंवा 2 किलो किंवा लिटर प्रति एकर पाण्यात मिसळून किंवा 2 किलो किंवा लिटर गांडूळ खतासोबत गांडूळ खताच्या सोबत मिसळून सर्व शेतात तुम्ही हे टाकू शकता. अशा प्रकारे तुम्ही ते अप्लाय करू शकता. हे करत असताना आपल्याला शेतात ओल असणे आवश्यक आहे. जर पाऊस कमी असेल तर पाणी देऊन मग याचा वापर करावा. हे जैविक कीटकनाशक असल्याने त्याची क्वालिटी खूप कमी महत्त्वाची असते, त्यामुळं जे आहे वापरताना योग्य सल्ला घेऊन व चांगल्या प्रतीचे त्या ठिकाणी वापरावे. रासायनिक कीटकनाशक हे शेवटी पायरी आहे. जर आपल्याला रासायनिक जर वापर करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की रासायनिक वापरायचं असेल तर कुठलं त्याच्यामध्ये आपण वापरलं गेलं पाहिजे. जर तुम्ही रासायनिक म्हणजेच की केमिकल त्या ठिकाणी स्प्रेइंग करत असाल, फवारणी करत असाल किंवा केमिकलचे रासायनिकचा वापर त्या ठिकाणी करत असाल हुमणी अळीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी, तर त्यामध्ये तुम्हाला जे वापरायचं आहे ते म्हणजे थायमिथॉक्झॅम 0.9% प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे फिप्रोनिल 0.2% GR 4 ते 5 किलो प्रति एकरासाठी, किंवा नाहीतर मग तुम्हाला घ्यायचं आहे क्लोरँट्रिनिप्रोल 0.4% GR 2 ते 3 किलो किंवा क्लॉथिनिडिन हे तुम्हाला 50% WDG 50 ते 100 ग्रॅम 100 लिटर पाण्यात मिसळून एकरी ड्रेंचिंग तुम्ही याची करू शकता. तर हे काही रासायनिक या ठिकाणी कॉम्बिनेशन्स आहेत, हे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. परत एकदा रिपीट करतो, थायोमिथॉक्झॅम 0.9% प्लस त्याच्यासोबत फिप्रोनिल 0.2% GR 4 ते 5 किलो प्रति एकरासाठी. नाहीतर मग दुसरं कुठलं घेऊ शकता, तर त्याच्यामध्ये तुम्ही क्लोरँट्रिनिप्रोल हे तुम्ही वापरू शकता 0.4% GR 2 kilo प्रति 2 किलो 2 ते 3 किलो. नाहीतर मग आणखीन एक म्हणजे त्यामध्ये तुम्ही वापरू शकता क्लोथॅनिडिन 50% WDG 50 ते 100 ग्रॅम 100 लिटर पाण्यामध्ये मिसळून याची ड्रेंचिंग तुम्ही आपल्या पिकाला करू शकता. खऱ्या अर्थाने रासायनिक कीटकनाशकांचा वापर या करत असताना त्याचा पूर्णपणे रिझल्ट मिळतील असे नाही. त्यामुळे जैविक पद्धतीचा अवलंब करत प्रादुर्भाव होण्याच्या आधीच आपले नियोजन करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपले पीक जाणार नाही. प्रादुर्भाव दिसताच पाळी देऊन वरील प्रमाणे कीटकनाशक वापरले आणि योग्य पाणी व्यवस्थापन केले तर नियंत्रण मिळवता येईल. सध्याच्या परिस्थितीत अनेक ठिकाणी हुमणी अळीचा किडीचा जो प्रादुर्भाव झालेला आहे त्यामुळे शेतकरी जे आहेत त्या ठिकाणी चिंतेत आहेत. जर शेतकऱ्यांनी योग्य अशा प्रकारे जर नियोजन केलं तर नक्कीच ह्या हुमणी अळीचा सुद्धा चांगल्या अशा प्रकारे त्या ठिकाणी नियोजन केलं जाऊ शकतं. हुमणी अळीचा प्रादुर्भाव जो आहे तो कमी केला जाऊ शकतो. तर या ठिकाणी जे आहे तुम्हाला फक्त सांगितल्याप्रमाणे जे आहे अळीनाशकाचे त्यांची तुम्ही जर फवारणी केली, ड्रेंचिंग वगैरे केली तर नक्कीच तुमचं जे आहे हुमणी अळीचा प्रादुर्भाव पिकावरचा जो आहे तो कमी होईल आणि त्या ठिकाणी जे आहे तुमचं पीक चांगल्या प्रकारे बहरेल आणि उत्पन्नामध्ये देखील वाढ त्या ठिकाणी होईल. जर हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढला तर त्या ठिकाणी जे आहे उत्पन्नामध्ये खूप मोठी घट होऊन जाते. कारण हुमणी अळी काय करते, डायरेक्ट तुमचे मुळं सोयाबीनच्या झाडाचे मुळं खाती, मुळं खाल्ल्यामुळे जे आहे तुमचं वरचं झाड पिवळं पडत जातं, परिणामी ते सुकत जातं. त्यामुळं ते पूर्ण झाड त्या ठिकाणी कामातून जातं नाही. असं जर प्रादुर्भाव वाढला तर संपूर्ण प्लॉटमध्ये हा प्रादुर्भाव वाढतो आणि संपूर्ण प्लॉटमध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव हा होऊन जातो. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी शक्य असेल तर प्रिव्हेंटिव्ह म्हणून त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. ते मी तुम्हाला सांगितलं आहे मेटारायझम, याचा तुम्ही वापर त्या ठिकाणी करू शकता. हे तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह म्हणून काम करतं. ह्याचा जर वापर केला हुमणी अळी दिसताच किंवा त्याच्या अगोदर ही याची लागण तुम्हाला करायची आहे. जैविक पद्धतीचा अवलंब करायचा आहे, जेणेकरून पुढे येणारा जो धोका आहे तो धोका टळून जाईल. तर अशा प्रकारे जे आहे हुमणी अळीचं या ठिकाणी आपण मॅनेजमेंट वगैरे बघितलं, त्याचे तोटे बघितले आणि याच्यावरती आपण कुठल्या प्रकारे जैविक पद्धतीचा अवलंब कसा करावा, त्याच्यानंतर रासायनिक पद्धतीचा कसा त्या ठिकाणी अवलंब करावा, हे सगळं या ठिकाणी आपण संपूर्णपणे सविस्तरपणे बघितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओज जे आहेत ते तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.